भारतीय जनता पक्षानं देशभरात संविधान सन्मान अभियान सुरू केलं आहे. या अभियानाअंतर्गत भाजप संविधानाच्या सन्मानाबाबत प्रचार करत आहे. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह भाजपचे सर्व प्रमुख नेते या अभियानात सहभागी होणार आहेत.
स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये ज्या पद्धतीने काँग्रेस आणि अलाइड पार्टीजनी संविधानाची पायमल्ली करत, मोडतोड करत, चुकीच्या पद्धतीने संविधान लोकांच्यापर्यंत पोचतं करत त्यांना त्यांच्या भावना भ्रमिष्ट करण्याचं काम केलं, ते संविधान समजून घेण्याची गरज आहे. समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत खऱ्या अर्थानं संविधान पोचतं झालं पाहिजे, ही भावना भारतीय जनता पक्षाची आहे. आणि त्यामुळं ज्या काही गोष्टी झाल्या, जर समजा 370 व कलम तात्पुरतं होतं तर त्याला 75 वर्ष का लागलीत, त्यासाठी मोदीजींना प्रधानमंत्री का व्हावं लागलं, UCCचा विषय अजूनही हातावेगळा व्हायचा आहे. संविधान निर्मात्यांना आणि संविधानाला खरंच या गोष्टी अपेक्षित होत्या काय? आणि ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी संविधानाला कधी मानलंच नाही, स्वीकारलं नाही, आत्मसात केलं नाही, ते लोक जर म्हणतील की संविधान बचाना है, तर या चुकीच्या गोष्टी या देशातली किंवा राज्यातली जनता कदापिही सहन करणार नाहीत. आणि त्यामुळे संविधान खऱ्या अर्थानं समजावून सांगण्यासाठी, संविधान खऱ्या अर्थानं शेवटच्या माणसापर्यंत पोचतं करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं संविधान सन्मान अभियान हे सुरू केलेलं आहे. आणि 11 जानेवारी ते 25 जानेवारीपर्यंत आम्ही लोकांच्यापर्यंत हे अभियान पोचतं करणार आहोत.